आमच्यासाठी पुरस्कार प्राप्त होण्यासारखा आहे, कारण रस्त्यावरची लढाई जर आम्ही लढलो नाही तर आमची पुढची पिढी बर्बाद होणार आहे आणि ही पुढची पिढी बर्बाद होण्याचं स्वप्न सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले अवलाद वाट बघत बसलेले, ती त्यांची इच्छाशक्ती आम्ही कदापि मान्य होऊ देणार नाही, कदापि सक्सेस होऊ देणार नाही. याची नोंद जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रशासन, विशेषतः डॉक्टर राजेंद्र सरकाळे आणि ज्यांना आसुरी आता लालसा सुटलेली आहे नोकर भरतीची, त्यांनी घ्यावी. उद्या मात्र या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तीव्र स्वरूपाचं निषेध आंदोलन करेल आणि तदनंतर पुढच्या आंदोलनाची दिशा ही फायनल केली जाईल याची ग्वाही देतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षणाचा, आरक्षणाचा, आरक्षणाचा. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तालिबानी कारभाराविरोधात माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, राज्याध्यक्ष सुबोजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली होती. कारण याच्या अगोदरची जी नोकर भरती केलेली आहे ती नोकर भरती म्हणजे निव्वळ फंड वसूल करणं आणि मतदानाची वोट बँक तयार करणं हा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून तथाकथित संचालकांनी केलेली खोगीर भरती. त्याच पद्धतीनं आत्ता जी काही नोकर भरतीचा अट्टाहास यांनी मांडलेला आहे त्याच्या विरोधात जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासनाबरोबर आम्ही पत्रव्यवहार केला होता. मागासवर्ग कक्षाचा रोस्टर तपासणी अहवाल घोषित करा म्हणून मागणी केली होती. त्याच्यानंतर 10 फेब्रुवारी 2004चा आरक्षणाचा जो कायदा आहे ती कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ही मागणी केली होती. मात्र पहिल्या बैठकीला सातारा शहर पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेबांनी मध्यस्थी केल्यामुळं जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासनाची डायलॉगबाजी करण्यात आली. त्यावेळेला DCC बँकेचे CEO doctor Rajendra Sarkale हे पळून गेले होते. त्याच्यानंतर आज दुसरी वेळ झाली चर्चा करण्याची. यावेळेला शाहूपुरी पोलीस चौकीच्या पोलिसांनी मध्यस्थी करून हा संवाद घडवून आणला. पण ज्याच्याशी आम्ही संवाद केला ते सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे CEO माननीय डॉक्टर राजेंद्र सरकाळे. डॉक्टर राजेंद्र सरकाळे यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलं की डॉक्टर राजेंद्र सरकाळेंच्या हातामध्ये काही नाही. लहान मुलं म्हणतात ना बाबाजीचा ठल्लू, तसा राजेंद्र सरकाळेंच्या हातामध्ये बाबाजीचा ठल्लू आहे. इथले सगळे निर्णय हे संचालक मंडळ घेत असतात. जे संचालक मंडळ आजी माजी आमदार खासदार आहेत, आमदार खासदारांचे चेले चपाटे आहेत, आमदार खासदारांचे बंधू आहेत.
यांना सर्वसामान्यांची काडी मात्र घेणे देणं पडलेलं नाही. 2004च्या आरक्षण कायद्यानुसार या ठिकाणी 100 बिंदू नियमावली रोस्टर तपासणी अहवाल प्रसिद्ध करूनच नोकर भरती करणं गरजेचं आहे. मात्र डॉक्टर राजेंद्र सरकार यांना 10 फेब्रुवारी 2004चा कायदा काय आहे हाच माहीत नाही. ते कबूल करतात की हो, तो कायदा मान्य, पण त्या पद्धतीने अंमलबजावणी करायला ते असमर्थता दाखवतात. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जो या ठिकाणी 2006चं 16चं परिपत्रक आहे, हे 2016चं परिपत्रक विशेष कार्य अधिकारी रमेश शिंगाटे, जे सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाचे विशेष कार्य अधिकारी आहेत, या कार्य अधिकाऱ्यांनी 28 डिसेंबर 2016ला काढलेलं परिपत्रक त्यांना मान्य आहे, कारण हे परिपत्रक त्यांच्या सोयीनुसार आहे. मात्र 2004चा आरक्षण कायदा हा त्यांना मान्य नाही. आमची ही गेनबाची मेघ जी म्हणतात ती हीच गेनबाची मेघ आहे. हा जो विशेष कार्य अधिकारी रमेश शिंगाटे या भाड्याला किती पैसे DCC बँकेनं चारले आणि त्याच्यानंतर त्यानं हे परिपत्रक काढलं, हा संशोधनाचा मुद्दा ठरतो. कारण परिपत्रक काढणारे एक अधिकारी आहे, मात्र विधिमंडळामध्ये कायदे पास करणारे विधिमंडळाचे सदस्य आहेत. त्या सदस्यांनी 2004चा जो आरक्षणाचा कायदा काढलेला आहे तो कायदा या लोकांना मान्य नाही. कारण तो कायदा काढताना बहुजन वर्गातल्या, विशेषतः SC ST वर्गातल्या लोकांना न्याय कसा भेटेल यासाठी अवर सचिव महाराष्ट्र शासन GK Raut यांनी 10 फेब्रुवारी 2004ला महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासनाचा हा परिपत्रकनुसार GR काढलेला, कायदा काढलेला आहे. मात्र डॉक्टर राजेंद्र सरकाळे हे त्यांच्या सोयीनं परिपत्रकाला महत्त्व देतात, कायद्याला महत्त्व देत नाहीत. त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे. म्हणजे पगारापुरतंच बोलायचं ह्या कामावरती असलेले डॉक्टर राजेंद्र सरकाळे त्यांच्या हातामध्ये घंटा काय ठेवलेलं नाही. त्यांनी फक्त छो म्हटलं की कान उभं करायचं आणि हाड म्हटलं की शेपूट घालायचं. ही भूमिका डॉक्टर राजेंद्र सरकाळेची सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासकीय कामकाजाला प्रचंड हानिकारक ठरत आहे, प्रचंड. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं दुसऱ्या वेळची सुद्धा चर्चेमध्ये काही निष्पन्न झालेलं नाही. चर्चा फिसकटली म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तीव्र स्वरूपात जाहीरपणे निषेध नोंदवत आहोत. निषेध, निषेध, निषेध. आणि या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेला आम्ही सूचक इशारा देतो, धनदांडग्यांच्या मनमानी कारभाराप्रमाणे जर तुम्ही चालाल तर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काय आहे हे बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक वारसदार म्हणून दाखवण्याची आमची भूमिका आहे आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारतो. गेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आमदार जयकुमार गोरेंनी हायकोर्टामध्ये स्टे घेतला होता.
त्याच्यानंतर जयकुमार, आता काय जयकुमार गोरे म्हणजे मांडवली बादशाहच म्हटलं जातं. आमदार जयकुमार गोरे नेमकी किती कोटीमध्ये मांडवली केली किंवा किती सीटांमध्ये मांडवली केली हे जयकुमार गोरेंना माहिती असेल. मात्र जयकुमार गोरेंसारखा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कदापि मांडवली करणार नाही, सेटलमेंट करणार नाही. तर या प्रक्रियेविरोधात उद्या आम्ही या ठिकाणी DCC बँकेच्या बाहेर तीव्र स्वरूपाचं निषेध आंदोलन करणार आहोत. तदनंतर धरणे आंदोलन सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी सहकार आयुक्ताच्या ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणून देणार आहे. सोयीनुसार कायदा वापरणाऱ्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती अंकुश ठेवणं गरजेचं आहे, कारण आताच नोकर भरती काढली याचं कारण आहे लोकसभा झाल्यानंतर विधानसभा नजरेसमोर आहे. विधानसभेला नोट पण पाहिजे आणि वोट पण पाहिजे. नोट पाहिजे असेल तर प्रत्येक संचालकाने कोटा ठरवून घ्यायचा. तरी कनिष्ठ लिपिकाला 15 लाख आणि शिपायाला 10 लाख या पद्धतीने रक्कम गोळा करायची आणि ती रक्कम येणाऱ्या विधानसभेमध्ये वापरायची. हा जो ह्यांचा आसुरी इच्छा आहे, या आसुरी इच्छाला सुरुंग लावल्याशिवाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वस्थ बसणार नाही. सहकार आयुक्तांना आम्ही विनंती करणार आहे की आपल्याला नोकर भरती करायची आहे तर विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर नोकर भरती करा. ही आमची मागणी जर सहकार आयुक्तांना ऐकली नाही तर मग मात्र सहकार आयुक्ताला घेराव घालून प्रत्यक्ष सहकार आयुक्ताच्या तोंडालाच काळं फासलं जाईल. गुन्हे काय दाखल व्हायचे ते होऊ द्या. गुन्हे दाखल होणं म्हणजे आमच्यासाठी पुरस्कार प्राप्त होण्यासारखं आहे, कारण रस्त्यावरची लढाई जर आम्ही लढलो नाही तर आमची पुढची पिढी बर्बाद होणार आहे आणि ही पुढची पिढी बर्बाद होण्याचं स्वप्न.